पाहिली का प्रीती अशी जगी कधी स्वप्नी तरी, वाहिले का सर्व जीणे तुवा त्याच्या पदावरी, तुवा त्याच्या पदावरी. पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत वर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 33व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, 6व्या तासापासून 9व्या तासापर्यंत देशभर अंधार पडला. यहुदी कालमापनानुसार 6वा तास म्हणजे मध्यान्ह, म्हणजेच दुपारी 12ची वेळ, आणि 9वा तास म्हणजे दुपारी 3ची वेळ. आश्चर्याची गोष्ट म्हणजे भर दुपारी जेव्हा सूर्य सर्वाधिक तेजाने प्रकाशत असतो, नेमक्या त्याच वेळी देशभर अंधार पसरला होता. खगोलशास्त्रज्ञांच्या मते त्या दिवशी पूर्णचंद्र असल्याने तो सूर्यग्रहणाचा अंधार नव्हता, तो अलौकिक अंधार होता. बायबलमध्ये अंधार न्यायाचे प्रतीक आहे. आपल्या इस्रायल प्रजेला छळणाऱ्या फारो राजा व मिस्राचा न्याय करताना परमेश्वराने त्यांच्यावर 10 पीडा आणल्या. त्यांतील नववी पीडा होती निबिड अंधाराची. संपूर्ण मिस्रावर 3 दिवस इतका दाट अंधार पसरला होता की कोणाला काहीच दिसेना व कोणाची जागेवरून हलण्याची हिंमत होईना. प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा मानवजातीचे पाप स्वतःवर घेतले तेव्हा परमेश्वराचा क्रोध त्याने आपल्या स्वतःवर घेतला होता. तो अंधार जणू परमेश्वर मनुष्याने केलेल्या पापांचा न्याय करीत असल्याचे दर्शवित होता. मुळात पाप आणि अंधाराचा जवळचा संबंध आहे. जो मनुष्य पापात जीवन जगतो तो अंधारातील जीवन जगतो. अंधाराची सांगड मरणाशी घातली जाते. पापामुळे अंधाराची प्रजा ठरलेल्यांस प्रकाशाच्या राज्यात आणावे म्हणून ख्रिस्त आमच्यासाठी जीवनाचा प्रकाश म्हणून या भूतलावर आला. स्वअर्पणातून मानवाच्या तारणाचे कार्य पूर्ण करतानाच पुनरुत्थित होत त्याने आम्हा सार्वकालिक जीवन देऊ केले आहे. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याचा वैयक्तिक तारणारा व प्रभू म्हणून स्वीकार करीतो, तो अंधारातून काढून प्रकाशात उभा केला जातो. आपणांसही प्रकाशाची प्रजा बनण्यास परमेश्वर कृपा पुरवो. धन्यवाद.